आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी, 1 BHK 1 room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क 9821217000. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फोटो हाती लागल्यानंतर आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा भर रस्त्यातून दुपारी अपहरण करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी आता 7 जणांना अटक करण्यात आली होती. काल 3 मार्चला सोशल मीडियावर या हत्येचे फोटो व्हायरल झाले. त्यानंतर आज राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. आज 4 मार्चला सकाळच्या सुमारास मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. दरम्यान धनंजय मुंडे नंतर राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री पदावर कोणाची वर्णी लागेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फोटो हाती लागल्यानंतर आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा भर रस्त्यातून दुपारी अपहरण करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी आता 7 जणांना अटक करण्यात आली होती. काल 3 मार्चला सोशल मीडियावर या हत्येचे फोटो व्हायरल झाले. त्यानंतर आज राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. आज 4 मार्चला सकाळच्या सुमारास मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. दरम्यान धनंजय मुंडे नंतर राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री पदावर कोणाची वर्णी लागेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा.